नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर काही दिवसांपूर्वी मी आईसोबत आणि तिच्या मैत्रिणींसोबत गेले होते ट्रिपला. तर हा व्हिडिओ त्याच संदर्भात असणार आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू.
प्रवासाला तर सुरुवात झाली आमची खरी, पण सकाळी लवकरच आम्ही ट्रेनमध्ये बसल्यामुळे आम्ही एक छान झोप काढली आणि आता आम्ही बाकीचा पुढचा प्रवास करतोय. आता वाजलेत 8. आता 8 वाजलेत. दोन मॅडम आहेत त्या अजून झोपल्यात आणि इकडे आईचा आणि <laughs> ओके, ह्या मॅडमवरती जागे आहेत. <laughs> ह्या मॅडम झोपल्यात आणि आई आणि दुसऱ्या एक मॅडम आहेत त्यांचा टी ब्रेक चालू आहे. तर मी तुम्हाला नंतर त्यांची भेट पूर्ण त्यांचा इंट्रोडक्शनच देईन एक व्यवस्थित. <laughs> इकडे आई आहे आणि इकडे या एक मॅडम आहे, विद्या मॅडम. त्यांचा टी ब्रेक चालू आहे आणि वरती ह्या मॅडम झोपल्यात.
नाश्ता करून झाल्याच्या नंतर ट्रेनमध्ये शॉपिंगला सुरुवात झाली आणि शॉपिंग करता करता आम्ही कधी सावंतवाडी रोड स्टेशनला येऊन पोचलो हे आम्हाला समजलं देखील नाही.
आता आम्ही सगळे सावंतवाडी रोडला इथे पोचलो आहे आमच्या डेस्टिनेशनला. त्यानंतर आम्ही परबबाईंच्या घरी चाललो आहे आणि मग बाकीचं पुढचं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच की आम्ही काय मजा करतोय आज.
2000 years later.
आम्ही इकडे परबबाईंच्या गावी शिरोड्यामध्ये आलो आहे. सकाळीच आलो, थोडंसं आवरलं, जेवलो आणि झोपी गेलो. आणि आत्ता आम्ही चाललो आहे बाहेर फिरायला. एक दोन मंदिरं करणार आहोत आणि नंतर मग आम्ही समुद्रावरती जाणार आहोत. मस्तपैकी समुद्रावरती मजा करणार आहेत आणि ह्या सगळ्या इकडे तयार होत आहेत एक एक. मी आता तुम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन देते, सगळ्यांची ओळख करून देते. आणि ह्या सर्वजणी आहेत माझ्या आईच्या मैत्रिणी. ह्या बाळ मॅडम, ह्यांना तुम्ही ओळखतच असाल, ही आई आहे माझी. ह्या आहेत ह्या विद्या मॅडम, पाटणकर मॅडम, आणि ह्या आहेत शिल्पा मॅडम आणि ह्या परब मॅडम. तर आता आम्ही सगळ्या जणी चाललोय फिरायला.
सर्वात आधी आम्ही वेंगुर्ला तालुक्यातील रेडी गावच्या गजानन देवस्थानाला भेट दिली आणि ह्या देवस्थानाचा इतिहास खूप छान आहे. मी इथे व्हिडिओला एक स्क्रीनशॉट देते, तो तुम्ही नक्की स्टॉप करून वाचा.
आजच्या दिवसाचं पहिलं डेस्टिनेशन होतं रेडीचा गणपती. आता आम्ही चाललोय वेतोबाच्या दर्शनाला. त्यानंतर आम्ही जाणार आहोत बीचवरती मस्तपैकी मजा करण्यासाठी.
खरं तर आम्ही ह्या प्लॅनमध्ये मी कुठेच नव्हते. आम्ही 6 जणी आहोत. आईची एक फ्रेंड आहे, त्या आल्या नाहीत, गुजर मॅडम म्हणून. आम्ही त्यांना मिस करतोय.
प्रमोशन मिळाले का?
त्यांच्या बदल्यात मी आले आणि त्या आल्या नाहीत, त्यामुळे मला हा मौका मिळाला आहे.
माझ्यावर सगळी जबाबदारी आली त्यांची.
<laughs> त्यांची सगळी जबाबदारी माझ्यावर टाकली ह्या लोकांनी.
त्यानंतर आम्ही शिरोडा गावातील वेतोबाच्या दर्शनाला गेलो आणि मंदिरातली मूर्ती खूप छान आहे देवाची. आणि ह्या देवाचं वैशिष्ट्य असं की ह्याला केळ्यांचा किंवा चपलांचा नवस बोलला जातो. मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही समुद्रावरती सनसेट पाहण्यासाठी गेलो. तिकडे छान पाण्यामध्ये खेळून झाल्याच्यानंतर आम्ही परत घरी जाताना आम्हाला वाटेमध्ये बकुळीचं झाड दिसलं आणि ह्या सगळ्या जणी इथे फुलं वेचायला जमा झाल्या. त्यानंतर वेचलेल्या फुलांचा छान असा गजरा तयार केला आणि दुसऱ्या दिवशी ह्या सर्वांनी तो गजरा केसामध्ये माळला होता. त्याचबरोबर ग्रुपमधल्या शिल्पा मॅडमचा बर्थडे देखील होता, तर तो देखील त्यांनी सेलिब्रेट केला. खरंच धमाल ग्रुप आहे. सगळ्यांचे बर्थडे हे सेलिब्रेट करतात, प्रमोशन सेलिब्रेट करतात, रिटायरमेंट सेलिब्रेट करतात. खरंच खूप भारी ग्रुप आहे हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Shilpa. Happy birthday to you.
आज आमच्या ट्रिपचा सेकंड डे आहे आणि आम्ही चाललोय आज गोव्याला सगळेजण फिरायला. तर आज आम्ही खूप मजा करणार आहोत. कालपेक्षा डबल मजा आज करणार आहोत. आजचं आमचं पहिल्या दिवसाचं लोकेशन आहे ओल्ड चर्च. तर आम्ही चर्चमध्ये आलो आहे. तिकडे आतमध्ये फोटो वगैरे काढायला अलाव नाही आहे, तर मी इथेच थांबवते. आतमध्ये सगळं फिरून आल्याच्यानंतर मी तुम्हाला एक्सपिरियन्स सगळा सांगते.
One eternity later.
आता आम्ही चर्च पण पाहिला आणि हे पुरातत्व संग्रहालय पण पाहिलं. ज्यांना खरंच आवड आहे ह्याच्यामध्ये ते बघू शकतात. एवढं नाही आहे काही इकडे आतमध्ये, पण आतमध्ये खूप शांती आहे. म्हणजे चर्चमध्ये जशी शांतता असते तशी सगळी शांतता आतमध्ये चर्चमध्ये आहे आणि बाकी काही नाही. आणि तिथे आई कोणता तो आहे सेंट कोणता? हां, सेंट झेवियर. सेंट झेवियरची तिथे बॉडी आहे, तेवढंच आहे बघण्यासारखं, बाकी काही नाही आहे. शांतता आहे. म्हणजे ज्या लोकांना असं संग्रहालय वगैरे बघायला आवडतं, शांतता आवडते, त्यांनी हे आवर्जून बघावं. तर आता आम्ही आज सगळी देवळं करायचं ठरवलंय. गोव्यातली सगळी देवळं करतोय आम्ही. पण गंमत अशी आहे की माझा युनिफॉर्म होता, म्हणजे मी जे काही ड्रेस घातला होता तो इकडे कोणत्या देवळात चालत नाही, म्हणून आता आम्ही हे टी शर्ट घेतलंय, I love Goa. तर हे टी शर्ट घेतलंय मी. मग आता ह्याच टी शर्टवरती मी सगळं गोवा फिरणार आहे आजचा. <laughs> जी चांगली गोष्ट आहे की असं रिवेलिंग कपडे घालून देवळात जायचं नाही, ही चांगली गोष्ट आहे. पण मला माहीत नव्हतं की आम्ही सगळी देवळं करणार आहे आज. शिक्षकांबरोबर आल्यावरती आपण दुसरं काय एक्सपेक्ट करू शकतो, तर आम्ही देवळं करणार आहोत.
तर हा आहे आजचा माझा ड्रेस आणि मला पण हा खूप छान वाटतंय. I love Goa, love Goa. आणि आता आम्ही मंगेशीच्या देवळात चाललो आहे. मंगेशी देवीचं देऊळ आहे तिथे चाललो आहे. त्याच्यानंतर बाकीची मंदिरं आहेत ती करू.
तर हे शंकराचं मंदिर होतं. जसं बाहेरून दिसतंय तसंच आतून देखील खूप छान होतं. इकडे व्हिडिओ शूटिंगला वगैरे अलाव नाही मंदिरांमध्ये, त्यामुळे मी ते टाळलंच. त्यानंतर इथे पुन्हा एकदा ह्या सगळ्या शॉपिंगला शिरल्या. काही ना काहीतरी गोव्यावरून घेऊन जायचं म्हणून ह्या शॉपिंग करत होत्या. थोडीफार शॉपिंग झाली आणि पुन्हा आम्ही अजून एका मंदिरात गेलो, शांतादुर्गाच्या. ते मंदिर देखील खूप छान होतं.
इकडे गोव्यामध्ये मंदिरं इतकी छान आहे, त्यांचं आर्किटेक्चर वगैरे छान आहे. आता आम्ही इथे शांतादुर्गाच्या मंदिरात आलोय आणि आरती चालू आहे. मस्त आम्हाला महाआरती मिळाली. गोव्यामध्ये फक्त नाईट कल्चर आहे किंवा क्लबिंग बिबिंग हे तर सगळं आहेच, पण अशी मंदिरं असतील तर गोव्यामध्ये यायला खरंच खूप मस्त आहे. म्हणजे धार्मिक आहे गोवा, धार्मिक पण आहे असं आज मला समजलं आहे. मंदिराच्या आतमध्ये पण छान असं आर्किटेक्चर आहे, बाहेर पण छान आर्किटेक्चर आहे. मस्त एकदम असं शांत आणि कोणत्याही मंदिरात जा, आतमध्ये थंड असं वातावरण आहे, मस्त वाटतं. फायनली आमची सगळी मंदिरं बघून झाली आहेत आणि आता आम्ही आलो इथे गोवा सायन्स एक्झिबिशन बघण्यासाठी. आतमध्ये खूप सारं काय काय आहे इथे. इथे डायनोसॉर्स वगैरे आहेत. <laughs> तर आणि हा आमचा डायनोसॉर. <laughs> तर असं सगळं इथे छान आहे वातावरण. 4 वाजताचा शो आहे तर तो आम्ही पाहणार आहोत. त्याचबरोबर आतमध्ये बाकी सगळं आहे ते बघणार. तर हा ओशन सायन्स डिपार्टमेंट आहे आणि इथे अशा छोट्या छोट्या प्रतिकृती बनवलेल्या आहेत. आता हे स्नोमधलं आहे आणि हे आहे ते ऑइल एक्सप्लोरेशन जे आपण करतो त्याच्यासाठीचं हे मशीन आहे आणि इथे मिठागर आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत ज्या समुद्रापासून आपल्याला मिळतात त्या सगळ्या ह्या एरियामध्ये ठेवलेल्या आहेत. त्याचं एक्झिबिशन इथे आहे. तर ह्या डिपार्टमेंटला ओशन सायन्स म्हणतात. पेंग्विन आले बाई.
स्पेस में ज्यादातर वैक्यूम है, हवा ही नहीं है, तो मैं इस ग्लास बॉल में से सारी हवा मैं बाहर निकालूंगा। तो आप देखिए, आपके शरीर के साथ वही चीज होगी जो इस बलून के साथ होगी, ठीक है? रेडी? क्या हो रहा है इस बलून के साथ? ये बलून फूल रहा है, पर इसके अंदर मैं हवा नहीं भर रहा, फिर भी ये बड़ा हो रहा है, फूल रहा है, ऐसा लग रहा है आपको, ठीक है? सेम चीज हो रही है, हमारे बॉडी के अंदर ज्यादा प्रेशर है, बाहर कम प्रेशर है, सो अंदर से प्रेशर बाहर की तरफ निकलने की ट्राई करेगा। इसकी वजह से अंदर जो थोड़ी सी हवा थी वो क्या करने लगी है, बाहर आना चाहती है। इसकी वजह से वो बलून को धकेल रही है बाहर। इसकी वजह से ऐसा लग रहा है कि बलून फूल रहा है, पर वो फूल नहीं रहा है, सिर्फ अंदर की जो हवा है वो एक्सपांड हो रही है, ज्यादा फैल रही है, ठीक है? तो हमारे शरीर के साथ वही होगा, हमारे जो लंग्स है वो रप्चर कर जाएंगे, ऐसे फूटेंगे नहीं, ब्लास्ट नहीं होंगे, डरिए मत, पर हमारे जो शरीर है वो थोड़ा सा ब्लोट हो जाएगा, फूल जाएगा, और हमारे जो गैसेस है अंदर हमारी बॉडी के अंदर बाहर निकल जाएगी। विद इन 30 सेकंड्स हमारी डेथ हो जाएगी, हम मर जाएंगे, ठीक है? इसकी वजह से स्पेस सूट जो होता है उसके अंदर प्रेशर होता है, ऑक्सीजन होता है, इसकी वजह से हम आसानी से सांस ले सकते हैं, कोई कुछ भी काम कर सकते हैं, ठीक है?
आमचं सायन्स सेंटर पाहून झालं आहे पूर्ण, मस्त आहे. इकडे पाहण्यासारखं खूप काय काय आहे. म्हणजे ज्यांना सायन्समध्ये खूप आवड आहे त्यांना तर आवडेलच, पण जरी जरी आवड नाही आहे पण असं काहीतरी छान असं पाहायचं आहे स्पेसशी रिलेटेड, सायन्सशी रिलेटेड, तर ते इथे येऊन पाहू शकतात. खरंच खूप छान आहे. 110 रुपये आमचे वसूल झालेले आहेत. मस्त इथे आम्ही खूप मजा केली, खूप सारे फोटो काढले आहेत.
तर अशी झाली आमची संपूर्ण ट्रिप. आम्ही 2 दिवस वेंगुर्ला तालुक्यामध्ये होतो आणि खरं तर मी खूप एन्जॉय करत होते. मी जास्त असं शूट करत नव्हते, फक्त एन्जॉयच करत होते. आणि आईच्या मैत्रिणी खूप कूल आहेत, मला परत त्यांच्याबरोबर फिरायला जायला आवडेल. एक दिवस आम्ही गोव्यामध्ये फिरलो आणि एक दिवस आम्ही वेंगुर्ला तालुक्यामध्ये शिरोडा या गावी फिरलो. तर याचबरोबर मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.